दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. आम्ही तेव्हा तुमच्याकडे आलो होतो, आम्ही तेव्हा हीच अट सांगितली होती की हा माणूस चुकीचा आहे, याला बाहेर काढलं तर पक्ष वाढेल. साहेब, त्याला आपण तुम्ही बाहेर काढलं म्हणून ही सगळी लोक आज आपल्यावर आलेली आहे. आपल्याला एक तर त्याला ठेवावं लागेल, ना तर आम्हाला सगळ्यांना ठेवावं लागेल. अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा का?
मी उपमुख्यमंत्री तर आहेच, पण तुमच्या शिवसेना पक्षाचा प्रमुख आहे, त्यामुळे तुम्हाला इतर कुणापासूनही त्रास होणार नाही, अडचण होणार नाही, याची काळजी, याची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून ती व्यवस्था देखील तुम्हाला झालेली पाहायला मिळेल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. शेवटी हा पक्ष मालक आणि नोकराचा नाही आहे, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा सहकाऱ्यांचा पक्ष आहे. जो काम करेल तो पुढे जाईल आणि जो काम करणाऱ्याला खोडा घालेल त्याला देखील व्यवस्थितपणे बाजूला केलं जाईल.
तर माझ्याकडे संपर्क प्रमुख पद होतं, बरोबर. कालच्या जो सगळा विषय माझ्या तालुक्यामध्ये येऊन शिंदे साहेब जर आम्ही जन्म दिलेल्या लोकांना आमच्या डोक्यावर जर बसवत असेल तर मला वाटतं शिंदे साहेबांचं संपर्क प्रमुख पद ते त्यांच्याकडेच ठेवू आपण, बरोबर. दुसरा विषय आला का मी एकनाथ शिंदे साहेब म्हणून मी कामच केलं नाही पक्षात. मी खासदार सदाशिव लोखंडे साहेब म्हणून मी काम करतोय पक्षामध्ये. ह्या जिल्ह्यामध्ये जे काही गट असेल, मी खासदार लोखंडे साहेब गटाचा माणूस आहे. उद्या मी खासदार लोखंडे साहेबांना विचारेल, साहेब अशा पद्धतीनं माझ्या तालुक्यात येऊन माझी शक्ती जर हीन करायचं काम जर पक्ष करणार असेल तर मी ह्या पक्षामध्ये म्हणजे मी कालपासूनच ठरवलं आयडेंटिटी वापरायचं नाही. बाजीराव दराडे ह्या तालुक्याला कुठला पक्ष म्हणून या तालुक्यामध्ये उदयास आलेला नाही.